Hello everyone, welcome to our YouTube channel Shubhangi classes. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, एक्सची किंमत कशी काढायची. ठीक आहे, आता बघा एक्सची किंमत काढताना तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे की एक्सची किंमत काढताना एक्सला एका साईडला ठेवायचा आणि बाकीच्या जेवढ्या काही टर्म्स आहेत त्या दुसऱ्या साईडला न्यायच्या. ठीक आहे, आता इथे एक्सला आपण काय म्हणतो, चल. ओके, एक्सला काय म्हणतो, चल. मग या चलाच्या जागी एक्सच्या जागी तुम्हाला वाय सुद्धा देऊ शकतात, ए सुद्धा देऊ शकतात, बी सुद्धा देऊ शकतात, काही पण. ठीक आहे, पण तुम्हाला काय करायचं आहे, फक्त त्याची किंमत काढायची आहे. मग बघा, पहिला क्वेश्चन काय म्हणते की एक्स अधिक 5/2 बरोबर 7/2. आता असे क्वेश्चन आपण कुठे सॉल्व्ह केलेले आहे, अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करताना. ठीक आहे, आता तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. बघा, मी काय सांगितलं की एक्सला या साईडला ठेवायचं, एका साईडला, मग एक्सला इथेच ठेवते, हा अधिक 5/2 आहे, त्या साईडला गेल्यानंतर काय होणार, वजा. काय करायचं, फक्त एवढं लक्षात ठेवायचं की जेवढ्या काही टर्म इथे अधिक आहेत त्या साईडला म्हणजे इक्वलच्या तिकडून गेल्यानंतर काय येणार, वजा. त्याच्यानंतर इथे जर वजा आहे तर इक्वलच्या त्या साईडला गेल्यानंतर काय होणार, अधिक. इथे जर गुणाकारामध्ये आहे तर इक्वलच्या त्या साईडला गेल्यानंतर भागाकार, आणि इथे जर भागाकार आहे तर त्या साईडला गेल्यानंतर गुणाकार. मग आता इथे बेरीज आहे, इक्वलच्या त्या साईडला गेल्यानंतर काय येणार, वजाबाकी, म्हणजे 7/2 वजा 5/2. मग हे काय येणार, एक्स बरोबर. आता बघा 2 2 छेद समान आहे, मग एकदाच लिहा, 2 एकदाच लिहिला, 7तून 5 गेले, किती राहिले, 2. मग 2 2 कॅन्सल, इथे काय आलं, 1. म्हणजे एक्स बरोबर किती आलं, 1. ठीक आहे, आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 2. हे काय येणार, एक्स प्लस 8 बरोबर 3 मायनस 4. मग मी काय सांगितलं की एक्सला एका साईडला ठेवा आणि या 8ला त्या साईडला, म्हणजे काय येणार, 3 वजा 4 वजा 8. ठीक आहे, आता अशा क्वेश्चनला सॉल्व करताना तुम्हाला काय माहिती पाहिजे, रूल. मग कोणता रूल बघा, आता याला अगोदर सॉल्व करा, 3तून 4 जात नाही, मग काय करायचं, प्लस मायनस मायनस प्लस असं जर तुम्हाला दिसेल तर काय करायचं, सिम्पली यांची वजाबाकी, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली तर काय होणार, 4तून 3 गेले 1 राहिला, आणि मोठ्या संख्येचं जे चिन्ह आहे, मोठी संख्या 4 आहे तर या वजाचं चिन्ह इथे द्या. ठीक आहे, आणि वजा 8. ठीक आहे, आता इथे वजा वजा आहे, मग वजा वजा असताना काय करायचं, बेरीज आणि वजाचं चिन्ह द्यायचं. मग 1 अधिक 8 किती होणार, 9. एक्स बरोबर किती आला, वजा 9.
समजलं? क्वेश्चन नंबर 3 बघा. क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय आहे? 5 प्लस एक्स बरोबर 2x वजा 3. मग हे काय येणार बघा, या एक्सला आता इथे सुद्धा एक्स आहे, इथे सुद्धा एक्स आहे, मग मी काय करते, या एक्सला त्या साईडला पाठवते आणि 3ला या साईडला घेऊन येते. मग हे काय येणार? 5 अधिक 3 काय होणार, इथे वजा आहे, या साईडला आल्यानंतर अधिक बरोबर 2x. आता एक्स इथे प्लसमध्ये आहे, त्या साईडला गेल्यानंतर वजा. ठीक आहे, 5 अधिक 3 म्हणजे 8. आणि बघा 2x मधून 1 एक्स गेला म्हणजे दोनातून एक्स गेला, 1 एक्स गेला, तर दोनातून 1 गेला म्हणजे किती राहिला? 1 एक्स. मग 1 न लिहिता फक्त एक्स लिहा, म्हणजे x ची किंमत किती आली? 8. समजलं? आता क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 काय येणार? 7x plus 3 is equal to 4x वजा 3. ठीक आहे, मग काय येणार बघा, या 4x ला इकडे आणा म्हणजे हे काय येणार? 7x minus 4x बरोबर वजा 3 आहे, हा अधिक 3 त्या साईडला गेला म्हणजे काय येणार? वजा 3. मग बघा 7तून 4 गेले, 3 राहिले, हा x जसाचा तसा. मग वजा वजा असलं की काय करायचं? बेरीज, म्हणजे 3 अधिक 3 किती येणार? 6, आणि वजाचं चिन्ह द्या. मग बघा आता हा 3x काय आहे? गुणाकारामध्ये आहे. इथे जर 1 असता तर आपण घेतला असता का नाही लिहिला असता, पण इथे 3 आहे. मग 3x इथे गुणाकारामध्ये आहे, त्या साईडला गेल्यानंतर भागाकार, म्हणजे x बरोबर काय येईल? वजा 6 भागेला 3. हा वजा साईडला राहू द्या, 3 1 3, 3 2 6, मग काय येणार? वजा 2. समजला? त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 5. क्वेश्चन नंबर 5 काय आहे बघा, 9 plus 8x is equal to 3 plus x. मग अशा वेळेस काय करायचं, या एक्सला मी या साईडला आणते म्हणजे काय येणार? 8x minus x is equal to 3 वजा, आता वजा का, कारण की 9 इथे काही नाही म्हणजे काय आहे, ॲडिशनमध्ये आहे, मग इथे वजा होणार, वजा 9, मग 8तून 1 गेला किती राहिले? 7 आणि 1 जसाचा तसा. मग बघा इथे प्लस मायनस म्हणजे मी काय सांगितलं होतं, अधिक वजा असेल किंवा वजा अधिक असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली म्हणजे किती राहणार? 6, आणि मोठ्या संख्येचं जे चिन्ह असते ते इथे द्या म्हणजे वजा. ठीक आहे, आता हा 7x सोबत गुणाकारामध्ये आहे, त्या साईडला गेल्यानंतर भागाकार म्हणजे x बरोबर काय आहे? वजा 6/7. समजलं? I hope तुम्हाला हे क्वेश्चन समजले असतील. तुम्हाला याच्यावरती काय करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.